नमस्कार मित्रांनो, गतकाळातील एका ज्येष्ठ अभिनेत्रीचे निधन झाल्याने मनोरंजन विश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भारतीय सिनेसृष्टीतील एक अशी अभिनेत्री जिने आपल्या सौंदर्य आणि नृत्याने इंडस्ट्रीत एक काळ गाजवला. भारतीय सिनेमांसह अभिनेत्रीने पाकिस्तानातही काम केले. अभिनेत्रीची मोठी फॅन फॉलोईंग होती, पण इंडस्ट्रीत तुफान गाजलेल्या अभिनेत्रीचा अतिशय दुर्दैवी मृत्यू झाला होता. चढती जवानी के दिन है फिर ऐसा समा मिलेगा या गाण्यातून abhinetri sheela rupani या राटो रातोरात स्टार झाल्या होत्या. पहिल्या सिनेमातून त्यांना मोठं यश मिळालं. अभिनेत्री मूळच्या सिंधी होत्या. त्या निर्माते दिग्दर्शक एस एफ युसुफ यांची भाची होत्या. त्यांना लहानपणापासून अभिनय करायचा होता. अभिनेत्रीचे मामा शेख लतीफ हे पाकिस्तानी सिनेमात कलाकार होते. मूळच्या पाकिस्तानच्या सिंधमध्ये जन्मलेल्या शीला रमानी आपल्या मामाद्वारे भारतीय सिनेमात आल्या. एकोणीसशे चौपन्न साली आलेल्या टॅक्सी ड्रायव्हर या सिनेमातून शीला यांनी लो अभिनेत्री म्हणून कलाविश्वात पाऊल ठेवलं. शीला यांनी या सिनेमात लिली हे पात्र साकारलं होतं. टॅक्सी ड्रायव्हर हा रोमॅन्टिक म्युझिकल सिनेमा होता. या सिनेमात देव आनंद, जॉनी वॉकर यांसारख्या शीला रमानी देखील होत्या. या सिनेमातून त्यांना असं स्टारडम मिळालं की त्यांना रस्त्यावर चालणंही कठीण झालं. त्या जिथे जायच्या तिथे चाहत्यांकडून त्यांना घेराव घेतला जात होता. त्यांच्या स्टारडम पुढे देव आनंद देखील यांचं स्टारडम देखील फिकं पडलं होतं. bollywood सुपरस्टार देव आनंद, सुनील दत्त यांच्यासोबत त्यांची जोडी चांगली गाजली. शीला रमानी भारतातील अशा अभिनेत्री होत्या ज्यांनी अनेक सिनेमातून काम करून लोकप्रियता मिळवली होती. एकोणीसशे एकोणसाठमध्ये आलेल्या अनोखी या पाकिस्तानी सिनेमात त्या प्रमुख भूमिकेत दिसल्या. पाकिस्तानात काम केलं केलं खरं, पण तेथील परिस्थितीमुळे त्या पुन्हा भारतात परतल्या. एकोणीसशे सदुसष्ट साली आलेला आवारा लडकी हा त्यांचा शेवटचा सिनेमा ठरला. एक काळ असा होता ज्यावेळी त्या स्टार अभिनेत्री होत्या, पण त्यांच्या शेवटच्या दिवसात त्या कोमात गेल्या होत्या. त्यांना अनेक वर्ष अल्झायमरचा आजार होता. अल्झायमरच्या आजारातच त्यांचं निधन झालं. मध्य प्रदेशातील त्यांच्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. एक काळ गाजवलेली अभिनेत्री तिच्या आजारपणात चाहत्यांच्या विस्मरणात गेली होती. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री शीला रमानी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.